आईवडिलांसाठी हृदयस्पर्शी कथा. एका गावामध्ये रमेश नावाचा तरुण राहायचा. रमेश शहरात नोकरी करून चांगले पैसे कमवत होता, पण त्याला आपल्या साध्या राहणीच्या आईवडिलांची लाज वाटायची. एकदा त्याच्या शहरातल्या मित्रांनी गावी येण्याचा बेत केला. रमेशला वाटले की आपल्या आईवडील त्यांना आवडणार नाहीत, म्हणून त्याने आपल्या आईवडिलांना काही दिवस दुसऱ्या गावात नातेवाईकांकडे पाठवून दिले आणि मित्रांसाठी शहरातून नवीन फर्निचर आणि महागडी भांडी आणली. रमेशने मित्रांना खूप मोठी पार्टी दिली. सर्व मित्र खूप खुश झाले. दुसऱ्या दिवशी मित्र परत गेले. रमेश खूप थकला होता आणि घरी एकटा बसला होता. त्याला अचानक घरात एक चिठ्ठी दिसली. ती त्याच्या वडिलांनी लिहिली होती. चिठ्ठीमध्ये लिहिले होते, बाळा रमेश, आम्ही निघालो. आम्हाला माहिती आहे तू आम्हाला लपवण्यासाठी पाठवले. गोंधळलेला, पण बाळा, आम्हाला तुझी लाज नाही वाटली. तू मोठी पार्टी दिलीस, पण तू बाजारातून आणलेल्या नवीन वस्तूंमध्ये प्रेम दिसत नव्हते. काल रात्री जेव्हा तू आणि तुझे मित्र हसत होता, तेव्हा मी खिडकीतून तुला पाहिलं. मला जाणवलं की आमच्या झोपडीला तू कितीही नवीन फर्निचरने सजवलेस तरी त्या झोपडीला घर आम्ही असल्याशिवाय बनवता येणार नाही. आम्ही गेलो, पण लक्षात ठेव, जेव्हा लोक तुझे स्टेटस बघतात तेव्हा त्यांना तू कमावलेले पैसे दिसतात, पण जेव्हा ते तुझे संस्कार आणि माणुसकी बघतात तेव्हा त्यांना आम्ही दिसतो. तू सुखी राहा, तुझे आई आणि वडील. चिठ्ठी वाचून रमेशचे डोळे भरून आले. त्याने लगेच गाडी काढली आणि आईवडिलांना परत आणण्यासाठी धावला. त्याने ठरवले की जगातील कोणतीही श्रीमंती आपल्या आईवडिलांच्या प्रेमापेक्षा मोठी असू शकत नाही. आत्मविश्वासाचा निश्चयी आवाज. कथेचे तात्पर्य: पैशाने तुम्ही वस्तू खरेदी करू शकता, पण प्रेम आणि संस्कार नाही. आई-वडील हे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे धन आहेत. तुमच्या यशाची खरी ओळख तुमच्या संपत्तीतून नाही, तर तुमच्या माणुसकीतून होते आणि माणुसकीचे बीज घरातूनच पेरले जाते.